महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा पनवेल तालुक्याच्या वतीने पनवेलमध्ये समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आणि विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. पनवेल शहरातील टपालनाका येथील शनी मंदिरात झालेल्या या समारंभासाठी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष गणेश महाडिक, रायगड जिल्हा महिला अध्यक्ष संज्योत चाळेकर, पनवेल तालुका अध्यक्ष सुनील खळदे तसेच समाज बांधव आणि गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. समाजातील दहा आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्याचप्रमाणे पहिली ते बारावीतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष गणेश महाडिक म्हणाले की समाजातील विद्यार्थ्यांसाठी राबवत असलेल्या शैक्षणिक उपक्रमाबद्दल तालुका अध्यक्ष सुनील खळदे यांचं कौतुक करून समाजातील विद्यार्थ्यांनी या शैक्षणिक सुविधांचा आपल्या गुणवत्तेसाठी उपयोग करावा असं सांगितलंय. पनवेल तालुका अध्यक्ष सुनील खळदे यांनी आपल्या भाषणात जगनाडे महाराज सुदमुंदरे येथे धार्मिक यात्रा, महिलांसाठी हळदी कुंकू, समाजातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम हे समाजासाठी उपक्रम राबवले जात असून समाज एकतेसाठी समाजानं एकत्र यावं असं आवाहन सुनील खळदे यांनी केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुकाराम किरवे यांनी केले तर आभार प्रवीण धोत्रे यांनी मानले.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.